नमस्कार मंडळी, मी अहिराणी कवयित्री सौ माया प्रदीप साळुंखे, भटाणे. मन स्वरचित कवितानं नाव शे ओ बहिणीसवनी, तुम्ही रोट करील्याना. श्रावण महिनामा उनासना कानबाई मायना. श्रावण महिनामा उनासना कानबाई मायना. किल्लूनी भाजी बाजरीनी भाकर मायना निवत सेना. अरे ओ बहिणीसवनी, तुम्ही रोट करील्याना. अरे ओ भाऊसवनी, तुम्ही रोट करील्याना. साधी भोई माय आपली, नई खावाले मांगस काही. भक्ती भावतीन बजारेले, आपलं भरावर भरी जाई. मायना दरबारमा यार समदा फुगड्या खेईल्याना. अरे मायना दरबारमा यार समदा फुगड्या खेईल्याना. अरे ओ बहिणीसवनी, तुम्ही रोट करील्याना. अरे ओ भाऊसवनी, तुम्ही रोट करील्याना. माय बसनी चौरंगवर, केय खाम चारी बाजूनी. गयामा चितांग हातमा येला, नाकमा शोभस नथनी. वरुईले जाईनी आपाना दुकानवर आहेर लैयाना. वरुईले जाईनी आपाना दुकानवर आहेर लैयाना. अरे ओ बहिणीसवनी, तुम्ही रोट करील्याना. अरे ओ भाऊसवनी, तुम्ही रोट करील्याना. माय शिकाडस आपले, नको भेदभाव जातना. माय शिकाडस आपले, नको भेदभाव जातना. गरीब दुब्या श्रीमंत, समदाले करे शेतस म्हणा. समद गाव एक वईनी, मायना उत्साह मनाईल्याना. समद गाव एक वईनी, मायना जागर करील्याना. अरे ओ बहिणीसवनी, तुम्ही रोट करील्याना. अरे ओ भाऊसवनी, तुम्ही रोट करील्याना, तुम्ही रोट करील्याना. जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय कानबाई माय.